नमस्कार, मी कोकणवासी यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कोकणातील देवस्थाने या भागात कोकणातील जागृत देवस्थान रेडी वेंगुर्ला येथील श्री गणपती बाप्पांच्या मंदिराची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रेडी येथील द्विभुज ganpati देवस्थान sindhudurgaतील प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळांपैकी एक बनले आहे. येथील वैशिष्ट्यपूर्ण गणपतीची मूर्ती उत्खननात सापडलेली आहे. रेडी हे वेंगुर्ले तालुक्यातील एक गाव. माडा पोफळीच्या बागा, निळाशार समुद्रकिनारा आणि प्राचीन मंदिरांमुळे या गावाला एक वेगळी ओळख मिळाली आहे. रेडीविषयी एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. या गावचे पूर्वीचे नाव रेवती द्वीप, रेवती पट्टण किंवा रेवती नगर असे होते. रेडी वेंगुर्ला येथील ganpati बाप्पांच्या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. खूप वर्षापासून येथे खाण व्यवसाय सुरू होता. या काळात खाणीवरून मालाची ट्रकमधून ने-आण चालायची. रेडी नागोळावाडी येथील सदानंद नागेश कांबळी हे एप्रिल एकोणीसशे शहात्तरमध्ये ट्रकमधून माल नेत होते. आता मंदिर असलेल्या परिसरात आले असता त्यांना झोप आली. यावेळी ganpati त्यांच्या स्वप्नात आला व आपण जमिनीखाली असल्याचा साक्षात्कार करून दिला. कांबळी यांनी ग्रामस्थांना ही बाब सांगितली. यानंतर ग्रामदैवताला कोल लावून खोदकाम सुरू करण्यात आले. यावेळी गणपतीची जांभा दगडात कोरलेली देखणी आणि भव्य मूर्ती सापडली. यानंतर महिन्याभराने गणपतीचे वाहन असलेल्या मूषकाचीही मूर्ती सापडली. अखंड जांभा दगडात कोरलेली ही मूर्ती सहा फूट उंच आणि साधारण तीन फूट रुंद आहे. मूर्ती बसलेल्या स्थितीत असून एक पाय दुमडलेला आहे. साधारणतः गणेश मूर्ती ही चतुर्भुज असते, पण रेडी येथील ही ganpati बाप्पांची मूर्ती द्विभुज म्हणजेच दोन हात असलेली आहे. मूर्तीचा एक हात आशीर्वाद देत असून दुसऱ्या हातात मोदक आहे. मूषकही मोठा आहे. नंतरच्या काळात या मूर्तीचे सुशोभीकरण करण्यात आले. या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना करून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मंदिर बांधण्यात आले. हे मंदिर sindhudurgaच्या धार्मिक पर्यटन क्षेत्रातील प्रमुख स्थळ बनले आहे. या ठिकाणी माघी गणेश जयंती, संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आदी कार्यक्रम उत्साहात साजरे होतात. देशभरातील अनेक भाविक येथे दर्शनासाठी येतात. सदर माहिती ही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि मी कोकणवासी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.